आणताना हे घातक असल्याचं सांगितलं होतं राज्य बदलल्यावर परिणाम भोगावे लागतील हे सांगितलं होतं असंही शरद पवार म्हणाले राज्य गेलं आणि पहिली अटक चिदंबरम यांना झाली असा केंद्रातला एक किस्सा शरद पवारांनी सांगितला केंद्रात असताना पीएमएलए ए आणताना हे घातक असल्याचं आपण सांगितलं होतं मात्र तेव्हा कुणी आपलं ऐकलं नाही राज्य गेलं आणि पहिली अटक पी चिदंबरम यांना झाल्याचा किस्सा शरद पवार यांनी संजय राऊतांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये सांगितलं にシド,のシドのに上のシシミはうのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちでうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちのうちの मी डॉक्टर मनमोहन सिंग सांगितलं की हे जे प्रस्ताव आहे हा अत्यंत घातक आहे हा आपण करता कामा नाही त्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की जो का गुन्हेगार म्हणतो पोलीस म्हणतात इनी म्हणतात त्यांनी स्वतः मी गुन्हा केला नाही हे सिद्ध करत आणि त्या त्यासंबंधीची तरतूद ही कायद्यामध्ये प्रस्थापित केली मी स्वच्छ जर केला की हे करू नका उद्या राज्य राज्यमधले तर त्याचा खाला अफधा व्हावा लागेल पण ते ऐकलं गेल्याने के राज्य केलं आणि पहिली ॲक्शन ही ते यांच्यावर युती गेली त्यांना अटक केलेली सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी यावा आणि विशेषतः विरोधकांच्या अशा केसेस ह्या अधिक केल्या जातील ही शंका माझ्या सरकारला होती